जैश ए मोहम्मदचा म्होरक्या मसूद अझहर याच्या मृत्यूचं वृत्त जैशनं फेटाळलं आहे. जैश मोहम्मद हा कर्करोगानं गेला असं वृत्त आलं होतं. मसूद अझहर जिवंत असल्याचा दावा जैशनं केलेला आहे. तर सर्जिकल स्ट्राईकमध्ये त्याचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय, मात्र जैश ए मोहम्मदनं हा दावा फेटाळलाय. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, जैश ए मोहम्मदनं मसूद अझहर जिवंत असल्याचा दावा केलाय, त्यानं त्याच्या मृत्यूचं वृत्त फेटाळलेलं आहे, काय अधिक माहिती आहे?
बिलकुल, जैश ए मोहम्मदने आता दावा केलेला आहे अशा प्रकारचा की मसूद अझहर हा जिवंत आहे, अशा कोणत्याही हल्ल्यामध्ये तो मृत्युमुखी पडलेला आहे. दावा कितपत तथ्य आहे हे सुद्धा बघावं लागणार आहे, कारण दुसरे जे दावे येत आहेत की त्या हल्ल्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे असा दावा येतोय, परंतु आता हा दावा केवळ फक्त लेखी स्टेटमेंट काढलेला आहे, परंतु मसूद अझहर याचा कोणताही अजून ऑडिओ किंवा व्हिडिओ असा पुरावा समोर आलेला नाही. त्यामुळे या दाव्यावर कितपत विश्वास ठेवायचा हा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. कडे पाकिस्तान सरकारच म्हणत होतं की तब्येत खराब आहे, हॉस्पिटलमध्ये रुग्णालयामध्ये ॲडमिट आहे, आणि मग अशा गुप्तचर यंत्रणेचं सुद्धा म्हणणं होतं की बालाकोटमध्येच मसूद अझहर होता आणि भागलपूर ज्या ठिकाणी मसूद अझहर यापूर्वीचं त्याचं ठिकाण होतं, भारत तिथे अटक करणार होता, पण त्यानंतर तो बागलकोटला गेला आणि बागलकोटच्या तिथंच हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये त्याला ठार करण्यात यश मिळालेलं आहे. परंतु आता पुरावा जो आहे तो द्यावा लागेल जैश ए मोहम्मदला की तो जिवंत असल्याचा.
धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.